दोन्ही हात.
या दोन्ही गोष्टीबद्दल आपण थोडं विस्तारात बोलूयात की ब्रेनला चार्ज करायचं कसं आणि टेलिपॅथीद्वारे मेसेज कसा पोहोचवायचा.
नक्कीच.
हां.
तर ब्रेनला चार्ज करण्यासाठी आई किंवा त्या बाळाचे वडील, आजी आजोबा, ज्यांची भावना खूप छान आहे त्या बाळासाठी, कोणीही करू शकतं.
हं. ओके.
की दोन्ही हात एकमेकांवरती घासायचे आहेत आणि तुम्हाला वाटतंय की ह्या माझ्या बाळामध्ये ही कमी आहे आणि मला ती परिपूर्ण करायची.
हं. हं. हं.
जसं थोडक्यात त्याचा बुद्ध्यांक कमी आहे, तो नटखट आहे, कोणाचं ऐकत नाहीये, शांत बसत नाहीये.
हं. हं.
त्यावेळेस तुम्ही दोन्ही हात एकमेकांवरती घासल्यानंतर 7 वेळेस एक स्वमान, स्वमान अर्थात एक शक्तिशाली विचार जो स्वतःला जागृत करतोय.
ओके.
कारण आपण जागृत झाल्यानंतर आपण समोरच्या व्यक्तीला ते व्हायब्रेशन देणार आहोत.
हं. हं.
तर त्या ठिकाणी आपण एकमेकांवरती हात घासतोय आणि 7 वेळेस एक स्वमान बोलत आहोत, मी आत्मा परम पवित्र आहे किंवा मी परम पवित्र आहे, मी परम पवित्र आहे.
अच्छा. ओके. म्हणजे हे बोलायचं म्हणजे मुखाने बोलायचं का मनात?
हेही मनातल्या मनातच बोलायचंय आणि छान एकाग्रतेने तुम्ही केल्यानंतर त्या बाळाच्या ब्रेनवरती किंवा त्याच्या मस्तिष्कवरती दोन्ही हात ठेवायचे आणि परत तोच स्वमान बोलायचा.
मनातल्या मनातच. अच्छा. हं. हं.
तुम्हाला 1 मिनिटं 2 मिनिटं ते हात तसेच ठेवायचेत.
अच्छा, म्हणजे हे जेव्हा ते मूल झोपलं असेल तेव्हा करता येईल. ओके.
कारण कसं आहे ना, अध्यात्म सांगतो, सायन्स सांगतो, आपल्या बॉडीमधून 3 ठिकाणून energy पास होते.
हं.
एक आहे आपल्या तळपायातनं, त्यामुळे आपण चरणस्पर्श एक छान मानतो.
हं. हं.
त्यानंतर आहे आपल्या तळहातातनं, त्यामुळे आशीर्वादही आपल्यामध्ये फार छान मानले जातात.
हं. अच्छा.
आणि तिसरे आहे आपल्या डोळ्यामधून ती energy पास होते.
हं, हं, हं.
मग ह्या ठिकाणी तुम्ही सरळ, साधं आणि सोपं हात घासता, ते ब्रेन चार्ज करता, ते 1 मिनटं त्या ब्रेनवरती तसेच हात ठेवा आणि हा अनुभव करा की मी जो परमपवित्र स्वमान घेतला आहे तो ह्या बाळाला त्याची ऊर्जा मिळते आणि त्याचा बुद्ध्यांक वाढतोय, त्या बाळाचा नटखटपणा कमी होतोय आणि तो सगळ्यांचं व्यवस्थित ऐकतोय, त्याची एकाग्रता वाढते, त्याला जे सांगितलं ते समजतंय.
हं. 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 हं.
म्हणजे हा छोटासा प्रयोग आहे.
हं.
आणि टेलिपॅथी म्हणजे तुम्ही हाच स्वमान किंवा आणखीन वेगळाही स्वमान घेऊ शकतात की मी शांत स्वरूप आहे, मी आनंद स्वरूप आहे, मी सुख स्वरूप आहे, मी मास्टर सर्वशक्तिवान आहे.
हं. हं, हं.
मग त्या मुलांना पण तुम्ही बोलायला लावू शकतात.
अच्छा.
जी छोटी मुलं आहेत, तुम्ही जर हा स्वमान त्या मुलांना दिला आणि त्यांच्याकडनं तुम्ही रिपीट करून घेतला तर त्याचा सुद्धा त्या मुलांवरती परिणाम होतो. कारण ती energy, ती ऊर्जा आपल्यामध्ये आहे, पण ती आपण न वापरल्यामुळे ती आता मर्ज झाली.
अच्छा, म्हणजे हे टेलिपॅथीद्वारे संकल्प पोहोचवण्याचं.
टेलिपॅथीमध्ये तुम्ही एका ठिकाणी बसलेले आहात, शांत आहात, सोफ्यावर बसा, खाली बसा, तुम्ही इव्हन गाडीमध्ये बसलेले आहात, ट्रॅव्हल करता ते, त्यावेळेस पण तुम्ही 1 मिनटं स्वतःला 100% कॉन्सन्ट्रेट करून त्या ठिकाणी तो थॉट देऊ शकतात.
मग ती व्यक्ती कुठेही असली तरी?
कुठेही असेल त्या व्यक्तीच्या इनबॉक्समध्ये तो विचार गेलेला असणार आहे.
अच्छा, जसं आपण मोबाईल थ्रू एक मेसेज पाठवतो, तो अगदी कुठेही जगाच्या कानाकोपऱ्यात असेल तरी तो जाऊ शकतो त्या व्यक्तीला.
हां, त्याला रेंज मिळाली का तो त्याला मिळतोय. तसं आपणही रेंजमध्ये आलो की त्या व्यक्तीला तो मेसेज मिळतोय.
अच्छा. अच्छा.
कारण आपलं हे शरीर सुद्धा एक हँडसेटच आहे ना.
हो.
आपण रात्री झोपतो म्हणजे हँडसेटला चार्ज करतोय, आणि आपली जी सोल आहे ते सिम कार्ड आहे,
<chuckles> वा. <chuckles>
आणि सोलला पण आपण रिचार्ज केल्यानंतर इनकमिंग आउटगोईंग. आता सध्या आपण फक्त घेतोय, मग त्याच्यामुळे आपल्या अपेक्षा वाढत चाललेल्या आहे. मग मुलांकडनं अपेक्षा, वेगवेगळ्या नात्यांमध्ये अपेक्षा, आणि त्या पूर्ण नाही झालं की मूड, हां, एका सेकंदात मूड ऑन होतोय, ऑफ होतोय.
ऑफ. <chuckles>
मग हे कशामुळे होतंय? तर अपेक्षा.
बरोबर.
मुलांकडनं खूप अपेक्षा केल्या जातात ते, आणि ह्या मुलांसाठी खूप चॅलेंजेस आहे दुनियेमध्ये.
हो.
आपल्यासाठी चॅलेंजेस नव्हते, आज त्यांच्यासाठी सगळ्यात मोठं चॅलेंज म्हणजे मोबाईल.
घेऊया उंच भरारी.